आता तुला पोलीस झाले, आता कसं वाटतंय मनामधून?
तर तसं म्हणजे चांगलंच वाटते, कारण आता आधी कोणच विचारत नव्हतं की असं समोरून गेलं, सख्खे सख्खे घरातले विचारत नव्हते की बाबा असं तू कुठं असती, कधी कोणी विचारलं नाही की तुला काय लागतंय का असं तसं.
बर. हां. बर बर बर
पण आता जेव्हा झाली सगळ्यांची कॉल येतात की बाबा अभिनंदन तुझं.
बर बर. हां हां. बर बर बर.
पण जेव्हा खरं सगळ्यांची गरज होती तेव्हा कोणच असं विचारत नव्हतं जवळून गेलं तर.
हां. कोणी झालं? हां. बरं सानिका, तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you sir.
आता तुझा थोडक्यात आम्हाला परिचय करून दे, म्हणजे तू कुठून आली या पद्धतीने, म्हणजे तुझं नाव काय, पूर्ण नाव, तुझी घरची परिस्थिती आणि तू कुठून आली, परिचय मला करून दे थोडा.
सर मी सानिका वाघमोडे.
हम्म.
मी माझ्या मामाकडे राहते देशमुखवाडी गावी, कारण मी माझ्या पप्पांकडे नाही राहत, ते मारकडवाडीला राहते. तर माझी आई असं तिला दि दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही आणि हातपाय तिचा अपंग आहे, म्हणजे असं बसून असते ती.
अरे बापरे. बर. हम्म.
तर मग मी मामाकडेच असते आणि तिथूनच माझं शिक्षण वगैरे झालं.
बर
तर दोन हजार एकवीस साली मी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला.
बर.
तर तेव्हा माझी म्हणजे आर्थिक परिस्थिती काही नाजूक होती.
हम्म.
पण असं मग पोलीस व्हायचं म्हणजे माझ्या काय असं मनीध्यानी काहीच नव्हतं, पण आपली परिस्थिती नाजूक आहे त्यामुळं मग काय करायचं, काय होता येईल आपल्याला सहज, असं माझं स्वप्न वेगळंच होतं.
बर. हां. हम्म.
पण
म्हणजे असं तुला पोलीस व्हावं असं का वाटलं?
हां, म्हणजे दसऱ्याचा सण होता आणि असं मी झाडत झाडत मला माझ्या मामांचा ठोकळा मिळाला दोन हजार सतरा सालचा. तर मी त्याच्यावरती पहिलं सह्याद्रीचा ठोकळा.
मग ठोकळा म्हणजे ठोकळा म्हणजे सह्याद्रीचा ठोकळा म्हणजे मामांचं.
हां, तर मग मामा माझे आर्मी रिटायर आहेत.
मामा काय करतात आता?
मग हां, मग त्यांचं ते ठोकळा बघून मग मी वाचलं त्याच्यावरती.
आर्मी रिटायर आहेत का? बर बर
तर मी म्हणलं पोलीस व्हायला आपल्याला येईल की, मग असं त्याच्यावरून मला प्रेरणा मिळाली.
बर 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 बर.
तर मग मी हां हां
म्हणजे मामाकडे सह्याद्री अकॅडमीचा ठोकळा होता आणि ते ठोकळा बघून तुला वाटलं की मला पोलीस व्हावं.
हां हां तर मग
म्हणजे असं काय त्या ठोकळ्यामध्ये असं विशेष तुला काय वाटलं की तुझ्या पोलीस व्हायची इच्छा झाली?
तर ती मी म्हणजे त्याचं म्हणजे इंट्रोडक्शन जे होतं ते पानं वगैरे वाचली. मम्मीला मी बोललं, मम्मी हे असं मी मला पोलीस व्हायचं असं तसं.
हां.
तर मम्मी म्हणली बरं.
बर
मग मम्मीनी सरांना फोन केला, कुमार सरांना.
बर.
मम्मी सरांशी बोलली की माझे असं असं दाजी पोरीला माझ्या हे का मार्गदर्शन सहकार्य करा असं तसं.
हां. मार्गदर्शन सहकार्य करा. बरं बरं.
सरांनी खूप मला म्हणजे असं पहिल्यापासून सहकार्य केलं, मार्गदर्शन दोन्ही सरांनी असं मला कधी हां कधीच मला असं म्हणजे
मग कुमार सर आणि उमेश सरांनी दोघांनी. म्हणजे थोडक्यात म्हणजे तुझ्या मामांनी जे पुस्तक यूज केलं, म्हणजे वापरला परीक्षेसाठी, ते ठोकळा बघितल्यानंतर तू तुझ्या मनामध्ये असं वाटलं की पोलीस व्हावं आपण, पण ते पुस्तक म्हणजे एवढे साध्या सोप्या भाषेमध्ये पुस्तक होतं आणि पोलीस भरतीचा सिलेबस कशा प्रकारचा असतो तो ठोकळा बघितल्यानंतर तू पोलीस भरती पोलीस व्हावं अशी तुझी इच्छा झाली आणि तिथून पुढे तुझा प्रवास चालू झाला.
हां हां
मग तू दोन हजार एकवीसला ज्यावेळेस अकॅडमीमध्ये आली त्यानंतर त्यावेळेस मला असं असं समजलं की तुझं वय बसत नव्हतं दोन हजार एकवीसच्या भरतीला.
हां तेव्हा हां दोन हजार एकवीसला म्हणजे वय बसत नव्हतं माझं.
हम्म हम्म
मग तेव्हा नुकतीच अठरा वर्ष म्हणजे मला भरतीचा फॉर्म भरता येत नव्हतं. मग अठरा वर्ष नुकतीच तेव्हा प- पूर्ण झाली.
बर बर
तर मग आता ती भरती नाही देतात म्हणून मग काय करायचं? मग तोपर्यंत मी कंपनीमध्ये पाच सहा महिने काम केलं आणि हां हां एम I D सीमध्ये हां, तिथं काम केलं मग.
हां, मग इथं बारामतीमध्ये आल्यानंतर कंपनीमध्ये जॉब केला. अरे बापरे. म्हणजे कंपनीमध्ये जॉब करत करत मग तुम्ही ग्राउंड प्लस लेखीचं नाहीतर का- कामाचं हे दोन्ही हे मॅनेज, हे कसं तुला सिस्टीम दोन दोन्हीचा समतोल कसा राखता आला?
आणि नंतर हां, म्हणजे तेव्हा मी ग्राउंड ग्राउंड नव्हती करत, पण मला म्हणजे
ग्राउंड ग्राउंड करायचं, कंपनीमध्ये आठ तास शिफ्ट जे असते त्याच्यामध्ये काम करायचं, नंतर लेक्चर करायचं, नंतर ग्राउंड करायचं, ह्या गोष्टी तू कस कसा ताळमेळ साधला?
म्हणजे मी तेव्हा ग्राउंड नव्हती करत, फक्त लेक्चर करायचे सकाळचे. सरांना माहीत होतं, पण उमेश सर त्याच्यातून मला म्हणायचे सारखं दिसली की तुम्ही ग्राउंड करत नाही, ग्राउंडला तुम्हाला फटका बसणार.
बर. हां, म्हणजे सरांना सरांना माहिती नव्हतं तुम्ही कंपनीमध्ये काम करताय म्हणजे.
हां, सरांना माहिती होतं, तरी सर म्हणायचे तू ग्राउंड कर, तुला ग्राउंडला फटका बसेल भविष्यात.
हां हां
म्हणजे सरांचं सारखं लक्ष असायचं की असं मी बाहेर दिसली की सर म्हणायचे ग्राउंड कर, नुसता अभ्यास करून काय होत नसतं.
बर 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 हां हां म्हणजे आता आता हे जे रिझल्ट आला तुमचा, ही दोन हजार तेवीसचा वेटिंगचा रिझल्ट आहे.
हां.
म्हणजे आता तुम्ही दोन हजार चोवीसची जी भरती दिली, ही ह्या भरती म्हणजे दोन हजार तेवीसची पहिली भरती, एकवीसच्या भरतीला तुमचं वय बसलं नाही, तेवीसच्या भरतीला तुम्ही पहिली पहिल्या भरतीमध्ये तुम्ही वेटिंगला राहिला, बरोबर का?
हां, ती पहिलीच भरती होती माझी. हां. हां.
आणि त्यानंतर मग आता दोन हजार तेवीसच्या भरतीची वेटिंग आत्ता ओपन झालं, मग त्याच्यामध्ये तुमचं नाव यादीमध्ये नाव आलं.
हां.
मला तर असं कळलं तुमच्या घरी ज्यावेळेस उमेश सर आले होते भेट देण्यासाठी, त्यावेळेस त्या त्यांनी ज्यावेळेस विचारलं काय झालं, तर त्यावेळेस त्या सरांनी तुला सांगितलं, तुम्हाला वाटतं की तुमचं नाव येईल आता ह्याच्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये, आणि लगेच दोन तीन दिवसामध्ये नाव यादीमध्ये तुमचं नाव आलं समजलं. तो तो काय किस्सा मला असं.
हा सर आले होते. म्हणजे मामांची माझ्या यात्रा होती, मग सरांना बोलवलं होतं. तर सरांनी मला सहज विचारलं, ती माझ्यावरची मुलगी, म्हणजे मी आठ नंबरला होते वेटिंगला, पण माझं नाव आता एक नंबरला आलं होतं.
बर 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 बर
तर मग सर मला सारखं विचारायचे की बाबा तुझं शंभर टक्के होणार, तुझं काम शंभर टक्के होणार.
हम्म
म्हणजे सरांना खूप विश्वास होता सगळ्यांना की होणार म्हणून.
बर हम्म
एक नंबरला वेटिंगला आले. मग उमेश सर आले होते घरी, मग सरांना विचारलं तेव्हा सर म्हणले की शंभर टक्के तुमचं काम होणार.
हम्म
आणि नुकतंच मी म्हणजे आज आली अकॅडमीमध्ये, तर दुसऱ्या दिवशी तर रिझल्ट लागला की बाबा आले म्हणून.
बर बर हम्म हम्म बर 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 मग अकॅडमी तुला कशा प्रकारे मार्गदर्शन भेटलं आपल्या, म्हणजे लेखीबद्दल का ग्राउंडबद्दल थोडक्यात माहिती दे बरं मला. कशा प्रकारे तुला अकॅडमीत आल्यानंतर म्हणजे ग्राउंड कशा प्रकारे झालं, लेक्चर कशा प्रकारे झालं, तुला ग्राउंडला किती मार्क, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ग्राउंडला किती मार्क होते आणि लेखीला किती मार्क होते?
ग्राउंडला मला पस्तीस मार्क होते आणि लेखीला एकाहत्तर होते.
बर.
तर ग्राउंडला म्हणजे माझं
म्हणजे ग्राउंडला तुला पस्तीस मार्क म्हणजे उमेश सर जे तुला बोलत होते ते बरोबर खरं झालं म्हणायचं, कारण तू वेटिंगला राहिली नसती जर सरांचं ऐकलं असतं तू ग्राउंड कंटिन्यू कर, तू परिस्थितीमुळं परिस्थितीच्या अभावी तू काय करतो ते एम I D C मध्ये कामाला जायची, त्यामुळे तुला ग्राउंड करता आलं नाही, ग्राउंड न करता आल्यामुळे तू पहिल्या भरतीमध्ये पस्तीस मार्क घेतले, बरोबर. आता त्याच जर ठिकाणी तुला ग्राउंडला जर जास्त मार्क असते तू वेटिंगला राहिली नसती, असं कधी तुझ्या मनात वाटतं की सरांचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आपण ग्राउंड केलं, असं काय?
हां, म्हणजे जसं मला खूप वेळा वाटायचं की बाबा सर सांगायचे, पण म्हणजे ग्राउंडला मी सकाळचं जात नसायचे, म्हणजे कारण काम करून म्हणजे थकायचे ना, त्यामुळं मग फक्त लेक्चर सकाळचे अटेंड करायचे.
हा हा बर हा हा
आणि मग ग्राउंड नंतर जेव्हा भरतीची ॲड निघाली तेव्हा मग ग्राउंडला सुरुवात केली.
हा हा हम्म बर बर
आणि मग तेव्हा मग सर सकट सरांनी, कदम सरांनी, सगळ्या नागटिळक सरांनी, सगळ्यांनी मला खूप असं म्हणजे मार्गदर्शन केलं.
हा बर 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 म्हणजे ग्राउंडवरती तुला स्पेशली लक्ष दिलं म्हणजे सकट सरांनी काय कुठला इव्हेंट करून घेतला तुझ्याकडनं?
माझा गोळाच जात नव्हता. मग सर सकट सर सारखे, हां, गोळा माझा जातच नव्हता. मग सर सारखे हाणायचे म्हणे, जोपर्यंत गोळा आउट ऑफ जात नाही तोपर्यंत सारखं.
बर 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 म्हणजे तुमच्या भल्यासाठी ते करतायत, बरोबर. अं, त्यानंतर आठशे मीटर जे आहे, आठशे मीटर तो किती टायमिंग होता? मग आल्या त्यावेळेस किती टाइम होता, नंतर भरतीच्या वेळेस कसं झालं, कसं तू?
पहिल्यांदा मला म्हणजे असं टायमिंगचं वगैरे काहीच माहीत नव्हतं की काय असतं.
बर, मग इथं आल्यानंतर तुझे सगळे काय असेल ते प्रोसेस आहे, इथं आल्यानंतर तुला सगळी माहिती झाली, आठशे मीटर कसं ग्राउंड कसं असतं, म्हणजे तू जो प्रवास ठोकळा बघितल्यानंतर चालू झाला, मामाचा जो अभ्यासासाठी घेतलेला सह्याद्री अकॅडमीचा ठोकळा बघून तुला सह्याद्री अकॅडमी माहिती झाली आणि तिथून पुढे तुझा प्रवास चालू झाला, ती पहिल्या प्रयत्नातच तू भरती झाली, बरोबर. बरं, आता तुझ्या घरचे नातेवाईक म्हणजे हे हे पोलीस होण्यासाठी सगळ्यात जास्त सपोर्ट कोणाचा होता?
सगळ्यात जास्त सपोर्ट माझ्या म्हणजे मामांच्या घरचा होता. मामा, आजोबा, मम्मी. मम्मी माझी म्हणायची की असू दे, अपयश आलं तरी काय नाही घाबरायचं, कारण तिला विश्वास होता माझ्यावरती की तू करू शकते.
बरं बरं हां बरं बरं म्हणजे आता
म्हणजे पहिल्या भरतीत मी वयावरून राहिली तर म्हणजे मी खूप रडले असं तसं, म्हणजे मी झाले नाही म्हणून.
हां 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 बरं बरं हां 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 बरोबर बरं
तर कुमार सरांचा मला फोन आला होता की तुझं काय वय गेलंय का अजून, तू अजून करू शकते. म्हणजे सरांनी खूप मला सहकार्य केलं. म्हणजे असं म्हणायचे की तू भिवू नको असं, पण तू असं प्रयत्न करत राहा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आणि माझ्या मम्मीचा खूप मोठा आधार होता मला की ती असं म्हणजे मी अशी कधी कधी म्हणायचे आता मी सगळं सोडून देते, असं करायचं नाही मम्मी मला असं तसं.
हम्म.
पण माझी मम्मी म्हणायची की तुला व्हायचंय, म्हणजे तिच्याकडे बघून मला खूप प्रेरणा मिळाली की मला करायचंच आहे तिच्यासाठी काहीतरी.
बर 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 हम्म. हां हां
मग
म्हणजे आपण जास्त म्हणजे घरातून तुम्हाला सपोर्ट भेटला भरपूर मोठ्या प्रमाणात.
हां
बरं, तुम्ही भरतीचा ज्यावेळेस लिस्टमध्ये नाव आलं, सगळ्यात अगोदर फोन कोणाला केला?
हां म्हणजे सगळ्यात अगोदर दीदीला, मम्मीला आणि मामांना फोन केला.
दीदीला म्हणजे बहिणीला?
बहिणीला.
काय करतात ते?
ती आता डॉक्टर झाली ह्या वर्षी.
अरे वा वा वा, बरं बरं. म्हणजे ह्याच वर्षी त्यांचाही निकाल ह्याच वर्षी, तुझाही निकाल ह्याच वर्षी लागला. बरं बरं बरं, खूप खूप अभिनंदन. बरं, आता घराकडे गेल्यानंतर जे नातेवाईक आहेत ह्याच्या अगोदर तुझ्याकडे कशा दृष्टिकोनातून पाहत होते आणि आता कशा पद्धतीने वाटते, तुझ्या मनामध्ये काय फील येते की आपण आता वर्दीमध्ये येणार, आपण पोलीस झालो, आता बहीण आपली डॉक्टर झाली, मग मम्मीचा तर आनंद द्विगुणित झालाच असेल. एकाच वेळी दोन्ही बहिणी बहिणींनी एक साथ गिफ्ट दिले असेल. गिफ्टच म्हणालो थोडक्यात की दोन हजार चोवीस जसं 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 संपत येईल तसंच दोन हजार पंचवीसचे सगळ्यात मोठं गिफ्ट, मम्मीच्या जीवनातील सगळ्यात मोठं गिफ्ट तुम्ही दोघी बहिणी दिले. भाऊ वगैरे आहे का तुम्हाला?
नाही, दोघीच.
म्हणजे तुम्ही स- सख्या दोन्ही बहिणी एक.
खरंच तुझ्या मम्मीला सलाम करावा असं वाटतं, कारण त्यांनी स्वतः अपंग असताना दोन्ही बहिणीला, एका बहिणीला डॉक्टर बनवलं सर, आणि दुसरी बहीण आता जिद्दीनं पोलीस पोलीस झाली. बरं, आता तुला पोलीस झाले, आता कसं वाटतंय मनामधून?
तर तसं म्हणजे चांगलंच वाटते, कारण आता आधी कोणच विचारत नव्हतं की असं समोरून गेलं, सख्खे सख्खे घरातले विचारत नव्हते की बाबा असं तू कुठं असती, कधी कोणी विचारलं नाही की तुला काय लागतंय का असं तसं.
बरं. हां. बरं बरं. बरं.
पण आता जेव्हा झाली सगळ्यांचे कॉल येतात की बाबा अभिनंदन तुझं.
बरं बरं. हां हां. बरं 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 बरं.
पण जेव्हा खरं सगळ्यांची गरज होती तेव्हा कोणच असं विचारत नव्हतं जवळून गेलं तर.
हां. कोणी जाणार?
पण आता सगळ्यांचं असं अभिनंदन हे येतं.
हां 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 हां. हम्म, हम्म. अभिनंदन सगळे करतात म्हणजे आता मम्मीची पण मान समाजामध्ये उंचावली किंवा अपंग असताना एखादी एक महिला काय करू शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सानिकाची मम्मी आहे. कारण स्वतः अपंग असताना एक स्वतःच्या कष्टावरती एका मुलीला डॉक्टर बनवणं आणि दुसऱ्या मुलीला पोलीस, ही समाजाची सेवाच आहे थोडक्यात म्हणलं तर. एक आपल्या पेशंटची सेवा करते आणि दुसऱ्याची समाजाची सेवा करते. पोलीस होणं जोक नाही आणि डॉक्टर होणं पण जोक नाही. आता चालू समाजाचा जर विचार केला आपण आपण सर्वांनी जर विचार केला तर पोलीस डॉक्टर व्हायचं म्हटलं तर आता एम बी बी एस आहे का बी एम एस?
ती बी पी ओ हाडांचा डॉक्टर.
अरे बाप, बरं बरं बरं. खरंच तुझ्या मम्मीला खूप मनापासून सल्यूट मारावा असं वाटतोय आणि तुझंही खूप खूप अभिनंदन. बरं, इथं सह्याद्रीमध्ये आल्यानंतर लेखीसाठी कशा प्रकारे तुझ्या तयारी करून घेतली लेखी परीक्षेची?
लेखीसाठी सगळे सर चांगले आहेत, म्हणजे गणितासाठी भांगे सर खूप छान प्रकारे असं गणित शिकवतात, म्हणजे जे आपल्याला येईल त्या त्या दृष्टिकोनातून घेत असतात.
हम्म. बरं बरं.
आणि आता नवीन तरडे सर आलेत, ते तर अतिशय चांगले शिकवतात, कारण म्हणजे पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असतात त्या प्रकारे ते आमचं घेतलं जातं.
बरं. हां. बरं बरं.
आणि जी एसचे मोरे सर आहेत, ते पण असं चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करतात.
हम्म. हम्म. हम्म.
मराठीचं आपले उमेश सर पण घेतात आणि थोरात सर पण घेतात.
हम्म.
थोरात सर पण असं म्हणजे खूप छान असं हसवत हसवत सगळं करून घेतात तिथंच क्ला क्लासमध्ये.
बरं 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 बरं. मग आता ह्या
आणि बुद्धिमत्तेला कुमार सर आहेत आम्हाला, ते पण छान शिकवतात, छान प्रकारे म्हणजे असं सगळं समजून व्यवस्थित सांगतात आणि विचारतात, सगळे सर विचारतात की तुम्हाला समजतंय का असं तसं खूप.
हां हां. बरं. हम्म. बरं बरं बरं.
आणि आमच्या चालू घडामोडी पण उमेश सर चांगल्या प्रकारे करून घेतात.
हम्म.
आणि ठोकळ्याच्या बाहेर जास्त असं कधी प्रश्न जात नाहीत. ठाण्याला तर ह्या वर्षी
आता तुम्ही जे तुम्ही जी भरती दिली आता ही, त्या भरतीच्या पेपरमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा कुठल्या पुस्तकाचा झाला? म्हणजे तुम्ही अकॅडमीत आहे म्हणून तुम्हाला विचारत नाही की बाबा ह्या पुस्तकाचा फायदा, रिअल मनापासून सांगा तुम्ही ह्या भरतीमध्ये सगळ्यात जास्त पडणारे प्रश्न कुठल्या पुस्तकात आणि तुम्हाला कशा पद्धतीने त्याचा फायदा झाला?
म्हणजे सह्याद्रीचा ठोकळा म्हणजे खरंच पोलीस भरतीसाठी खूप म्हणजे असं उपयुक्त पुस्तक आहे, कारण त्याच्या बाहेर जास्त कोणत्या पण जिल्ह्याला
बरं. म्हणजे ते पुस्तक बघूनच सुरुवातीला तुम्हाला पोलीस भरती म्हणजे काय आहे ते पुस्तक बघूनच तुम्हाला समजलं. म्हणजे सुरुवातीला मुलाखती आपल्या सुरुवातीला तुम्ही सांगितले की मी मी प्रश्न तुम्हाला विचारला की पोलीस होणं का कसं का वाटलं तुम्हाला पोलीस होणं? तुम्ही काय म्हटले की मामाचा सह्याद्रीचा ठोकळा बघितल्यानंतर मला मी इन्स्पायर झाले की मी पोलीस होऊ शकते, आणि मग ते त्या पुस्तकाचा तुम्हाला शेवटी पण त्याच पुस्तकाचा फायदा झाला म्हणायचं की भरती. मग त्या प्रश्न त्या पुस्तकातले प्रश्न किती पडले होते असे?
दहा पंधरा पडले असतील आम्हाला मुंबईच्या पेपरला. आणि आता जो ठाण्याचा पेपर झाला त्याला तर आपल्या सह्याद्रीमधले प्रश्न सगळे म्हणजे जवळजवळ ऐंशी ते नव्वद प्रश्न सह्याद्री ठोकळ्यातलेच होते.
नव्वद प्रश्न सह्याद्रीचे पडलेले होते. बऱ्याच मुलांकडून मी पण ऐकलं, स्वतः मी प्रश्नपत्रिका पण बघितलेली होती. बरं सानिका, आता येणारी जी भरती आहे ह्या भरतीमध्ये जे उमेदवार आपले अकॅडमीचे विद्यार्थी असतील किंवा महाराष्ट्रातले जे विद्यार्थी पोलीस भरती देणार यांच्यासाठी झिरो टू हिरो हे असा जो मेसेज आहे ह्यासाठी तुझ्याकडून काय देऊ देशील मेसेज की पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत, मुलींसाठी मुलांसाठी कशा प्रकारचा तू मेसेज देशील यासाठी एक?
सर खरं तर म्हणजे अपयश यश तर येत राहतं, पण आपण हिंमत हारायची नाही.
हां
कारण जरी मला पहिल्यांदा अपयश आलं तरी आपण पुन्हा नव्याने लढलं पाहिजे, तेवढे आपलं कॉन्फिडन्स असलं पाहिजे की मी करू शकते.
बरं बरं हम्म. हम्म. हम्म.
आणि कधीच परिस्थितीला आपल्या दोष नाही द्यायचा, त्याच्यावरती मात करून आपण पुढे जायचं समाजामध्ये.
बरं.
आणि त्यावरून मग तुम्ही सगळ्यांना मी एवढंच विनंती करेन की प्रयत्न करत राहावा, सकारात्मक विचार करायचे नेहमी मनामध्ये.
हां.
आणि आता मोबाईलचं वगैरे हे आलंय असं म्हणजे ह्या गोष्टींमध्ये दूर राहायचं.
बरं
कारण आपलं ध्येय काय असतं की बाबा आपल्याला जे ध्येय गाठायचं आहे त्याच्यावरती फोकस करायचं, आपल्या आईवडिलांकडे बघायचं आणि मग त्या प्रकारे आपण पुढच्या वाटचालीसाठी म्हणजे त्यांना त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घ्यायचं की आपल्याला काय करायचं, आपण कशासाठी आलो इथं.
बरं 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 बरं
आणि मग अशा प्रकारे अभ्यास आणि ग्राउंड करायचं आणि पोलीस होऊन जायचं.
हम्म. हम्म. बरं, आता इथून पुढं आता पोलीस झाल्यानंतर तुझं भविष्यामध्ये टार्गेट पुढे काय पी एस आय डिपार्टमेंटल द्यायचं का M P S C U P S C द्यायचं, असं काही टार्गेट आहे का तुझं?
हा म्हणजे तसं अजून सर म्हणजे माझं स्वप्न तर लहानपणापासून होतं की म्हणजे मी म्हणायचे सारखं मम्मीला की मला यू पी एस सी द्यायची, I P S बनायचं, पण तशी माझी परिस्थिती नव्हती.
बरं बरं
आणि म्हणजे माझं शिक्षण पण इंग्लिश मिडियममधून झालं होतं, पण तसं असं सपोर्ट नव्हता एवढं मला.
बरं
त्यामुळे मग ते सह्याद्रीच्या ठोकळ्यावरून मला खूप इन्स्पिरेशन मिळालं की बाबा मी पोलीस बनू शकते.
बरं बरं
आणि सरांनी दोन्ही उमेश सरांनी, कुमार सरांनी आणि सगळ्या सह्याद्रीच्या म्हणजे जसं म्हणजे मला असं वाटलंच नाही कधी की बाबा मी असं हे आहे की माझं ते कुटुंब म्हणजे माझं घरच झालं ते.
बरं बरं पूर्ण टीमनं तुला सहकार्य झालं.
आणि मॅडम सगळे मला असं मार्गदर्शन करायचे, मला सपोर्ट करायचे सगळे.
बरं बरं हम्म. बरं, तुझं परत एकदा खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा तुला. सह्याद्री अकॅडमीला आल्याबद्दल आभार आहे.